हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी। नलगे मुक्ती धन संपदा संत संग येई सदा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी। तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी। पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। बाबाजी सद्गुरु दास तुका वसुदेवं सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाला तुमचा अनुग्रह लाभो पावन झालो चराचरी। प्रिय भाविक संत सज्जनो, आज आपल्याला या मंदिरात जाण्याचे कारण तुम्हाला सांगायची गरज नाही. सालाबादप्रमाणे चालू असलेला श्री दत्त जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सोहळा सप्ताह हा जो यज्ञ आहे हा तुम्ही सालाबादप्रमाणे चालत असलेला आहे. आणि या सप्त्याचा, या सोहळ्याचा हा शेवटचा म्हणजे तिसरा दिवस, शेवटचा दिवस म्हणून मागणीपर अभंग निवडलेला आहे. थोडा आवाज बसल्या कारणाने आवाज तुम्हाला स्पष्ट येतोय ना, का आवाज घुमतोय? आवाज स्पष्ट येतोय तुम्हाला? ठीक आहे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे हा जगतवंद्य जगद्गुरु संत तुकोबारायाचा मागणीपर अभंग आहे. संत तुकाराम महाराज देवाकडे काहीच मागत नाही, फक्त एकच मागणी मागतात, एकच दान मागतात. ते कुठले दान? हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. खूप सुंदर अभंग आहे. 10:30 वाजलेले आहेत नाही का, पण आपण जास्त काही इकडे तिकडे न वळता अभंगाकडे वळूयात नाही का. तसं म्हणायला गेलं तर आज जागरण शेवटचा नाही का, शेवटचा दिवस, मोठा सप्ताह असं म्हणतात. आजच्या दिवशी पूर्ण जागरण करायचं असतं. मग आज जागरण करायचं का रात्रभर? आमची तयारी आहे रात्रभर बोलायची, तुमची बसायची तयारी आहे का रात्रभर? आताच तुम्ही भिंतीला टेकलेले आहात. मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, मला असं वाटतं मी गेल्या वर्षी पण सांगितलं असेल, काय काय ना कमरेचा वगैरे त्रास असतो म्हणून कीर्तनात बसल्यावरती जी पहिली माणसं येतात ती कुठे काय पकडतात, धक्का पकडतात नाही का. पण नेहमी कीर्तनात बसताना असते, आता बसले तर बसा, पण नेहमी कीर्तनात बसताना कधी टेकून बसायचं. जो टेकला तो टेकला, झोपला तो. पण शक्यतो टेकून बसायचं नाही, शांत मांडी घालून बसायचं, ताट बसायचं आणि कीर्तनाकडे लक्ष द्यायचं, हाताने टाळ्या वाजवायच्या आणि मुखाने नामस्मरण करायचं. विठ्ठल विठ्ठल हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. त्या देवाकडे काय मागणी मागतात तुकाराम महाराज, की देवा एवढंच दान दे मला, तुला जर का मला काही द्यायचं असेल ना तर एवढंच दान दे की तुझा मला विसर नाही झाला पाहिजे. त्या देवाला आपण विसरलो नाही पाहिजे. आपण देवाला कधी विसरतो का? विसरतो का आपण देवाला कधी? काय खोटं बोलताय तुम्ही? देवाला कधीच विसरणार. तुम्ही देवाला कधी आठवता मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुमच्यावर संकट येतात तेव्हाच फक्त तुम्हाला देव आठवतो नाही का, नाहीतर बाकीच्या वेळी. बरं मला सांगा, इथे सप्त्यात या मंदिरात, तुमच्या गावात मंदिर आहे, रोज मंदिरात पाऊल ठेवता तुम्ही? मंदिरात 12च्या 12 महिने पाऊल ठेवता नाही. काही लोक मंदिरात रोज पाऊल ठेवत असतील, पाया पडायला सुद्धा येत असतील. काय काय लोक पाया पडून जातात नाही का, कसं पाया पडून जातात, जस लांबूनच जातात नाही का, जशी काय देवाला सलामीच देऊन जाते. किंवा काही काही लोक 12 महिन्यातून एकदा या सप्त्याला मंदिरात पाऊल ठेवलं असेल नाही का. देवाची आठवण कधी होते? काही कार्यक्रम असला तर, किंवा काही आपल्याला मागायचं असेल तर. आपण देवदर्शनाला जातो, इथेच नाही, पंढरपूर, काशी, गाणगापूर सगळीकडे देवदर्शनाला जातो. पण देवदर्शनाला जातो का देवाकडे काही मागायला जातो? असं कधीच होत नाही की आपण देवदर्शनाला जातोय आणि देवाकडे काही मागत नाही, नाही का. देवासमोर हात जोडतो आणि काही मागितल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल जो भगवंताचा खरा भक्त आहे त्याला काय मागायची गरज नाही महाराज, काहीच मागायची गरज नाही. एकदाच मंदिरात एक श्रीमंत माणूस, भरपूर पैसेवाला माणूस मंदिरात दर्शन घेण्यासाठी चालला होता. त्या मंदिराच्या पायरीवरती एक भिकारी बसला होता. भिकारी भीक मागत होता, हात पुढे केला, बाबा काय असेल तर खायला द्या किंवा पैसे द्या, देव तुमचं भलं करेल. तो श्रीमंत माणूस त्या भिकाऱ्याकडे बघून थांबला आणि त्या भिकाऱ्याला 1 रुपया दिला. 1 रुपया दिल्याच्या नंतर त्या भिकाऱ्याला ऐकून दाखवलं, अरे धडधाकट आहेस, हात पाय तुझे शाबूत आहेस, कशाला भीक मागतोयस, काहीतरी काम कर, कष्ट कर, पैसा कमव, अशी भीक मागू नकोस, नाही का. असं त्याला चांगला उपदेश केला, चांगला उपदेश केला त्याने, काय वाईट बोलला नाही, चांगला बोलला तो. पण असं बोलायच्या नंतर तो कुठे जात होता? देवाच्या पाया पडायला, नाही का. देवाच्या पाया पडायला गेला आणि काय देवाकडे हात पुढे केले. मग त्या भिकाऱ्यामध्ये आणि त्या श्रीमंत्यामध्ये काय फरक आहे का हो? आपण सुद्धा भिकाऱ्यासारखं देवाकडे मागायला जातो. जो भगवंताचा खरा भक्त आहे त्याला देवाकडे काहीच मागायची गरज नाही. आपण जी भक्ती करतो ना देवाची, स्वार्थी भक्ती करतो, स्वार्थी भक्ती करतो. बघा, भक्ती करणं म्हणजे काय आपल्याला हे आधी कळलं पाहिजे, नाही का. भक्ती करणं म्हणजे काय? रोज सकाळी उठून देवाची पूजा करणे, धूपारत करणे, अगरबत्ती लावणे, नाही का, दिवा लावणे, याला भक्ती म्हटलेलं आहे का? नाही महाराज, ही फक्त पूजा विधी झाली. नंतर एखादा बाबा रोज पूजा करताना दिसतो मनुष्य आपल्याला, आणि मग आपण म्हणतो हा मोठा देवाचा भक्त आहे, नेहमी देवाची पूजा करत असतो, मोठा देवाचा भक्त आहे. पण पूजा करणं म्हणजे भक्ती करणं नाही, ती एक विधी झाली, पूजा विधी झाली. असाच एक पुजारी होता, वारंवार देवाची पूजा करायचा, मंदिरातली पूजा सुद्धा त्याच्या हवाली. एकदा काहीतरी कामानुसार त्याला गावाच्या बाहेर जायचं होतं. आता मंदिरातली पूजा त्याने एका दुसऱ्या माणसावर सोपवली, पण घरातली देवघरातली पूजा कोण करणार, नाही का. मग ही कामगिरी त्याने कोणावर सोपवली? आपल्या नातवावर, नाही का. तो नातू आताचाच होता. एखाद्या लहान मुला आपल्या आताच्या मुलाला पूजा करायला सांगा, त्याच्या कपाळाच्या आठव्याच वर होतात. अहो काय बाबा तुम्हीच करा पूजा, अरे मी काही कामासाठी बाहेर जातोय, तेवढं काही दिवस तुला पूजा करावी लागेल. ठीक आहे, किती दिवसांनी बाबा याल? त्या आजोबांनी सांगितलं मी 4 दिवसांनी येईन, 4 दिवस तुला देवघरातली पूजा करायची.
रोज कधी सकाळी लवकर उठत, कारण का तरुण पोरं सकाळी लवकर उठत नाही, पण त्याला उठावं लागलं, देवघरातली पूजा करायची आहे. कसं तरी डोळे चोळत चोळत त्यांनी आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर तो बघायचा बाबा कसा आंघोळ, देवघरातली पूजा कसे करायचं तो बघायचा. सर्व देवांना स्नान घालायचं, अभिषेक करायचा. मग त्यांनी काय केलं, सगळे देव उचलले आणि बाहेर विहीर होती, त्या विहिरीमध्ये स्नान करण्यासाठी त्यांना ते म्हणतात आता एक एक देव धुण्यापेक्षा त्यांनी सगळे देव काढण्यामध्ये टाकले. काढणा माहितीये, पवरा, त्या पवऱ्यात टाकल्याने तो पवरा, तो काढणा डायरेक्ट पाण्यात टाकला. म्हणजे एकदाच सगळ्यांची आंघोळ, नाही का? कामाचा कंटाळा आहे म्हणा, आळशी. आता सगळे देव पाण्यात टाकल्याच्या नंतर आता बघा काय काय देव, देवघरातले देव, देवारातले देव काय काय प्लॅस्टिकचे असतात नाही का, काय काय धातूचे असतात, काय काय सवय असते नाही का, आळंदीला गेला तिकडून आणला ठेवून ठेवला देवाला, पंढरपूरला गेला तिकडून आणला ठेवून ठेवला देवाला. काय प्लास्टिकचे, धातूचे. आता जे धातूचे देव होते ते काढण्यामध्ये बसून राहिले, पण जे प्लॅस्टिकचे देव होते ते पाण्यावरती तरंगायला लागले. काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण काय ते देव यायला मागत नाही. त्यांनी सांगितले एक काम करा, तुम्ही 4 दिवसांनी बाबा येतील तोपर्यंत तुम्ही पोहोच राहा. उरले सुरले देव त्यांनी घेतले, आला एकदाच गंध पसरला, थातूर मातूर शिंपडला, कशी तरी पूजा केली. असा 4 दिवस त्यांनी पूजा केली. 5 दिवस आले पण काय बाबा यायला मागत नाही, 6 दिवस आले बाबा यायला मागत नाही. हा कंटाळला, आता मला बहुतेक रोज पूजा करावी लागेल. आता इथून पळ कसा काढायचा? आपल्या आईला सांगितलं, अगं आई, काल ताईचा फोन आला होता, भरपूर वेळ बोलत होती. आता एखाद्या आईची मुलावरती कमी माया पण मुलीवरती जास्त माया नाही. जा बाबू, ताईडीचं नाव घेतलास, जा तिला एकदा भेटून ये सासरला. आता हे बॅग आधीच पॅक केली होती, कारण का ह्याला इथून पळ काढायचं होतं. गेला ताईकडे गेला. ताईकडे गेल्याच्या नंतर ताई खूप लांब राहत होती, भरपूर प्रवासानंतर त्याला भूक लागली. पोचल्या पोचल्या ताईला म्हणतो, ताई तू आता काय बोलू नकोस, मला पहिलं काय कर, जेवायला वाढ. ताई म्हणते बस तुला जेवायला वाढते, पण तुझे दाजी तुझे भाऊजी जरा बाहेर गेले, तेवढी देवघरातली पूजा झाली ती पूजा करून घे. आता तो मंचामध्ये म्हणतो तिकडे पूजा करायला म्हणून इकडे आलो, पण इकडे आता नाहीतरी कसं म्हणायचं नाही का. परंतु ही त्यांनी थातूर मातूर कशी तरी पूजा केली. आता ताई मला एकही काम सांगू नकोस, मला पहिलं काय कर, जेवायला वाढ. तो म्हणला जा हात धुवून ये, तुला जेवायला वाढते. हात धुवायला तो मनुष्य बाहेर, तो मुलगा बाहेर आला. शेजारीन बाई आली, शेजारीन बाई आली, त्या ताईला हाक मारली, का ग कोणी पाहुणे आलेत का? ताईने सांगितलं नाही, मला बाहेर राहतो माझा भाऊ आलाय, आता चालेल त्याला जेवायला वाढते. थांब थांब, त्याला जेवायला वाढू नकोस. का ग? माझ्या घरी जरा अडचण आले, तेवढी देवघरातली पूजा झाली, ती पूजा त्याला करायला सांग. तो हात धुवायला तांब्या बाहेर घेऊन आला, तांब्या तिथेच टाकला, तो ताईचा घर सोडून गेला. भर दुपारी नदीच्या काठावर उन्हात बसला होता, कामाचा कंटाळा.
एक साधू महात्मे तिथे आले. त्यांनी सांगितलं, असं नदीच्या काठावर दुपार भर उन्हात बसायचं नसतं, कशाला बसलीस? नाही, मला कामाचा कंटाळा आहे, सगळी लोक मला सारखी कामं सांगत असतात, कामं सांगत असतात. त्या साधू महात्म्याने सांगितलं, बरं ठीक आहे, तुला कामाचा कंटाळा नाही, एक काम कर, माझ्या आश्रमात चल. माझ्या आश्रमात तुला काहीही काम करावं लागणार नाही, नुसतं खायचं प्यायचं मस्त राहायचं, तुला जे पाहिजे ते कर, तुला जे पाहिजे ते कर, तुला कुणीच काही काम सांगणार नाही. हा, फक्त सकाळी उठून तुला देवाची पूजा मात्र करावी लागेल. विठ्ठल. अशा भावाने जर देवाची पूजा केली तर ती देवापर्यंत पोहोचेल का? देवाची पूजा करण्यासाठी काय पाहिजे? भाव पाहिजे, नाही का? काल महाराजांनी सांगितलं, थोर प्रेमाचा भुकेला हाची किंवा भक्ती भावे भुलला हरी एका जनार्दनी तीर्थाला.